जसं की आत्ता या थंबनेलमध्ये तुम्ही वाचलं, शंभर कोंबड्या केल्या तर किती उत्पन्न राहील आणि ह्या एक हजार कोंबड्यांचा फार्म केला तर वर्षाकाठी किती उत्पन्न राहील. तुमच्या मनात येणारा हा प्रश्न साहजिक आहे, कारण कोणता पण व्यवसाय आपण नफा डोक्यात ठेवून करत असतो, पण नफा मिळतो तरी किती? जेव्हा आपण पोल्ट्री किंवा बॉयलरवर काम करत असतो तेव्हा असं काटेकोर नियोजन, पद्धतशीर वॅक्सिनेशन हे सगळं आपल्याला कंपनी लिहून देत असते. पण जेव्हा आपण गावरानवर काम करतो, गावरान हा शब्द येतो तेव्हा सगळं गणित बदलतं, कारण सगळं गावरानचं नियोजन हे आपल्या भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे इथं नफ्याची सगळी गणितं बदलतात. तर मिळते तरी किती आणि आम्ही अपेक्षा तरी किती ठेवायची, असाच प्रश्न तुमच्या मनात असेल तर या सगळ्या प्रश्नांचे आज सविस्तर उत्तर देणार आहे. मी आहे ओंकार शितोळे आणि तुम्ही पाहताय Omkar agro farm हा यूट्यूब चॅनल. हा आहे आपला प्युअर गावरान कुक्कुटपालनचा फार्म. आपल्याकडे सगळे कुक्कुटपालन संबंधित माहिती मी दिली जाते. चला आता आपण मुद्द्यावर येऊ. शंभर कोंबड्या पाळायचं तर शंभर कोंबड्या कोण पाळू शकतं? तर ज्यांच्याकडे छोटा मोठा शेड उपलब्ध आहे आणि ज्यांच्याकडे मोकळा परिसर आहे थोडाफार फिरण्यासाठी. कारण शंभर कोंबड्या पाळण्यासाठी ना तर मोठ्या शेडची गरज असते, ना मोठ्या जागेची, ना कंपाऊंडची. छोटंसं आपलं खुरवडं असेल तरी पण शंभर कोंबड्या आपण त्यात सहज पाळू शकतो. तर शंभर कोंबड्यांना रोजचा खर्च किती येतो, त्याचं उत्पन्न किती, याबद्दल आज आपण चर्चा करू. शंभर कोंबड्यांना रोजचं आपल्याला एका कोंबडीला शंभर ग्रॅम खाद्य लागतं आणि शंभर ग्रॅम खाद्य म्हणजे आता जर आपण फ्री रेंजला कोंबड्या सोडल्या तर त्यात आपण पन्नास टक्के तर खाद्य आपलं त्यातच तयार होतं. म्हणजे शंभर पन्नास टक्के कोंबड्या आपल्या बाहेर फिरून खातात आणि पन्नास टक्केच आपल्याला त्यांना खाद्य द्यावं लागतं. मग पन्नास टक्के काय द्यायचं तर दहा वीस टक्के लेअरचं फीड आणि बाकीचं राहिलेलं आपण गहू, तांदूळ, मका, बाजरी हे वापरू शकतो. तर मग त्यांचं उत्पन्न किती? तर गावरान कोंबडीचं वैशिष्ट्य असं आहे की गावरान कोंबडी वर्षाकाठी एकशे चाळीस ते एकशे साठ अंडे देते. मग जर सरासरी शंभर कोंबड्यांची रोजची अंडी पकडली तर तीस ते चाळीस अंडी कोंबड्या आपल्या रोजची घालतात. तीस अंडी जरी रोजची पकडली तरी तीनशे रुपये रोजचं म्हणजे नऊ हजार रुपये महिना आपल्याला शंभर कोंबड्या सहज कमवून देऊ शकतात. इतर कामधंदे बघून तुम्हाला ह्या शंभर कोंबड्या नऊ ते दहा हजार रुपये किंवा सात ते आठ हजार रुपये सहज कमवून देऊ शकतात. हे सगळं नियोजन आणि उत्पन्न हे तुमच्या हातात आहे. तुम्ही कसा खाद्याचा खर्च कमी करताय, कसं उत्पन्न वाढवण्याकडे लक्ष देताय हे तुमच्या मनावर आहे. मग शंभर कोंबड्यांना आजार नाही काय येणार? आजार आले तर त्यांना लसीकरण काय करावं लागेल? कारण शंभर कोंबड्या जर केल्या तर आजारांचं आणि लसीकरणाचं एवढं काही गणित नसतं. कारण शंभर कोंबड्यांना शक्यतो आजार येत नाही, कारण हे आपण खुराड्यात किंवा फ्री रेंजमध्ये सोडत असतो. फ्री रेंजला जेवढ्या कोंबड्या राहतील तेवढा आजार कमी येतो आणि आजार नसल्यामुळे लसीकरणाच्या औषधाची एवढी गरज लागत नाही. तरी पण थोडेफार लसीकरण आणि औषधं लागतात.
तर आता आपण बघूया शंभर कोंबड्यांचं आता तर नियोजन बघितलं, पण एक हजार कोंबड्या करायचं आहे. तर तीन ते चार मुद्दे आहेत, तर हे लक्षात घ्या. कारण की पहिला मुद्दा असा आहे की प्युअर गावरान पक्षी, पक्षाची निवड प्युअर गावरानच करा. कारण हैदराबादी डी पी क्रॉस हे जर पक्षी तुम्ही निवडले तर त्यांच्या अंड्यांना सात आठ रुपयांनी पण कोणी घेत नाही आपल्या इकडे तर, त्यामुळं प्युअर गावरानच घ्या. प्युअर गावरानच्या अंड्यांना आपल्या इकडे आत्ता बारा रुपये पंधरा रुपये रेट चालू आहे. तसा हैदराबादी कावेरी डी पी क्रॉस हे आता लोक ओळखायला लागलेत, ते कोण घेत नाही, कारण प्युअर गावरानच आता लोकांना लागतंय. त्याच्यामुळे प्युअर गावरानच पक्षी निवडला पाहिजे. तर प्युअर गावरान पक्षी मिळणार कुठं? तर तुम्ही खेड्यापाड्यातनं पण घेऊ शकता किंवा आमच्याशी पण संपर्क साधू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. दुसरा मुद्दा असा आहे की शेड, तर शेड कसं करायचं? मग शेड आपलं केले, आता जर बरेच लोक असे म्हणतात की आम्ही पक्षी आणले आणि मेलं, मग पक्षी मरतात कशामुळं? तर आपण आत्ता शेड बनवले म्हणजे पक्षी आणले सोडले शेडमध्ये, पण शेडला काय होतं, थंडीच्या दिवसात ताडपत्री नसते, ताडपत्री नसल्यामुळं मग पक्ष्यांना थंडी वाजते, सर्दी होतो, सी आर डी डिसीज होऊन कोंबड्या मरून जातात. मग त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा शेड बनवल्याच्या नंतर ताडपत्री लावावं लागते, त्यांना टेम्परेचर द्यावं लागतं, त्याच्यामुळे काय होतं तर पिल्लं मरत नाहीत. तिसरा मुद्दा आहे खाद्य नियोजन. खाद्यात आता काय देऊ शकतो तर फ्री रेंजला जर सोडल्या तरी पण आपल्याला त्यांना मार्केट वेस्ट, भाजीपाला किंवा हॉटेल वेस्ट, फिश वेस्ट असं द्यावं लागतं. रानातला भाजीपाला, घास आणि पालक हे दिले तर उत्तमच. मग आपण पालक ही सगळं किती देऊ शकतो तर तीस ते पन्नास टक्के देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला वीस टक्के लेअरचं फीड आणि गहू तांदूळ हे तीस टक्के द्यावं लागतं.
ह्याच्यानंतरचा मुद्दा, जेव्हा तुम्ही एक हजार कोंबड्या करायचा विचार डोक्यात घेता तेव्हा तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा की ह्या गावरान कोंबडीविषयी मला माहीत किती आहे, ह्या कोंबडीला आजार किती येतात, कोंबडीचं वर्षाचं शेड्यूल काय असतं व एका वर्षात कोंबडी किती अंडी देते. हे जर तुम्हाला सगळं माहीत नसेल तर कोंबड्या घ्यायचा विचार आधी डोक्यातून काढून टाका आणि ह्याची माहिती कशी करायची ह्याचा विचार आधी डोक्यात घ्या. त्याच्यानंतर नराची भूमिका काय आहे, सात तुरे, तीन तुरे, टर्की, उलट्या पंखाचे हे कोंबड्यांचे जाती काय असतात हे सगळं जाणून घ्या आधी. त्याच्यानंतर गावरान कोंबडीला रोग कोणते येतात, रोग आल्यावर त्याचे लक्षणं काय असतात, लक्षणावरून आपल्याला आजार ओळखू आल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यावर उपाय काय करायचा, मग गावरान उपचार काय, हळद, अद्रक, लसूण, गावरान उपाय काय, काढा कसा बनवायचा, हे सगळं आपल्याला माहीत असलं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं water sanitiser, LaSota, Gumboro, R two B ही लसी आपण कशासाठी देतो, ह्यांना येणारे आजार कोणते आहेत, हे जर तुम्हाला कळालं नाही तर तुम्ही या एक हजार कोंबड्या करता ह्या सगळा प्रोजेक्ट फेल आहे, काहीच फायदा होत नाही जर एवढा मोठा शेड, एवढं मोठं कंपाऊंड करून जर आपल्याला ह्याची माहितीच नसेल तर. जर माहिती पाहिजे असेल तर तुमच्या आजूबाजूला पण भरपूर फार्म असतात, तिथून पण माहिती घेऊ शकता किंवा आमच्याशी संपर्क करू शकता. जर आता तुम्हाला गावरान कोंबडी कळाली, गावरान कोंबडी कशी सांभाळायची, संगोपन तिचं कसं करायचं हे कळालं, पण आता मुद्दा येतो तो अंडी विक्री. तर अंडी विक्री कशी करायची, तर अंडी विक्री ह्याचं स्किल तुमच्याकडं पाहिजे, तुमच्याकडे रेट काय आहे तो पाहिला पाहिजे.
जर तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याला द्यायला गेले अंडी तर तो सात रुपये आठ रुपयांनी पण बळच घेतो अंडी. तसंच जर आपण लोकल मार्केट शोधलं तर आपण बारा रुपये पंधरा रुपये सहज त्या रेटने देऊ शकतो अंडी, आणि ते घेतात पण बारा पंधरा रुपयांनी. जर शंभर अंडे सापडले आणि जर तुम्ही म्हणला की आमच्या फार्मवर रोज शंभर अंडे सापडतात आणि एक व्यापारी येतो आणि सात रुपयांनी घेऊन जातो, तर शंभर अंड्यामागं तुम्हाला सातशे रुपये मिळतात. ते जर तुम्ही लोकल मार्केटमध्ये बारा पंधरा रुपयांनी जर विकलं पंधरा रुपयांनी जर विकलं तरी तुमचे रोजचे दीड हजार रुपये सहज होतात. एक हजार कोंबड्यांमागं तीनशे ते साडेतीनशे अंडी मिळतात. आणि जर ते पंधरा रुपयांनी जर तुम्ही विकले तर तीनशे गुणिले पंधरा साडेचार हजार रुपयाची रोजची अंडी तुमची होतात. जरी त्यातला दोन हजार रुपये खर्च खाद्याचा झाला तरी तुम्हाला अडीच हजार रुपये रोजचा नफा राहू शकतो. साडेचार हजार गुणिले तीस म्हणजे एक लाख पस्तीस हजार रुपये तुमचा एक महिन्याचा एक महिन्याचं उत्पन्न झालं. एक लाख पस्तीस हजारामधला जर तुम्ही पन्नास हजार रुपये जरी खर्च महिन्यातला कमी केला तरी पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला निव्वळ नफा राहू शकतो. आणि जे शेतकरी जर लहान पिल्लांपासून जर सुरुवात करतात तर सात महिने काय नफ्याची अपेक्षा ठेवायची नाही, कारण सात महिन्यानंतरच कोंबड्या अंडी देणार आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला उत्पन्न चालू होणार आहे. त्याच्यामुळे जितके शक्य होईल तितके मोठे पक्षी घ्या, त्याच्यामुळे उत्पन्न पण लवकर चालू होतं. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितके मोठे पक्षी घ्या, कारण भांडवलसुद्धा आपलं गुंतून राहत नाही जास्त दिवस. परत मुद्दा हाच की परत पक्षी कुठून घ्यायचे, तर तुमच्या इकडे उपलब्ध झाले तर तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा आमच्याशी संपर्क करा, आम्ही पण पक्षी देऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.